तर आज सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज रात्री 9 वाजतापासून पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरसकट इथं जमा होणार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये वाटप जे सुरू झालेलं आहे, तर त्या जिल्ह्याची यादीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विमा तुमचा रखडलेला आहे. हो, आज रात्री 9 वाजतापासून आधार लिंक असलेल्या बँक खात्यात तुमचा पीक विमा इथं जमा होईल. तर जे काही गारपिटीमुळे जे काही अतिवृष्टी असे जे काही तुमचं नुकसान झालेलं आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईसुद्धा लवकरच जमा होईल. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचे नाव आहे अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, वर्धा, त्यानंतर अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर नव्याने जे काही पीक विमा आहे ते आता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होणे सुरू झालेलं आहे. तर बाकीचा जे काही उर्वरित पीक विमा आहे ते सुद्धा इथं मंजूर झालेला आहे. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमासुद्धा जमा झालेला आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, स्क्रीनशॉटसुद्धा बघू शकता. टोटल क्लेम पेड जे जे क्लेम झालेला आहे, तर इथून तुम्ही PM किसानच्या वेबसाईटवरती जाऊन किंवा PM किसानचा जर हप्ते तुम्हाला मिळत नसेल, त्याचप्रमाणे नमोचे हप्ते जर मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला गुगलवरती जाऊन पीक विमा टाकायचा आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा किती सोयाबीन, कापूस, तूर याच्यासाठी किती पीक विमा मंजूर झालेला आहे, त्याचप्रमाणे रब्बी पीक विमा मंजूर झाला की नाही ते सुद्धा घरबसल्या चेक करू शकता. त्यानंतर बँकेचे जे काही पेमेंट आहे ते बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर कालपासून जे काही वाटप जे आहे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे. व उर्वरित जे काही जिल्हे आहे तर आज रात्री 9 वाजतापासून पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्याचा SMS सुद्धा बघू शकता, जे की 5805 रुपये जे की बँक खात्यामध्ये जमा झाले होते 2 वाजून 42 मिनिटांनी. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी व पीक विमा जर तुम्हाला मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.